गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या सर्वांच्या आयुष्यात सद्गुरूचं अस्तित्व असणं हे परम भाग्याचं लक्षण आहे. ज्याच्या आयुष्यात सद्गुरूचा आविर्भाव झाला तो याची देही याची डोळा मुक्त झाला. मुक्तीपासून तो खूप दूर नाही. ज्याला खरा सद्गुरू भेटला तो मोक्षापासून दूर नाही. भुक्ती आणि मुक्ती त्याच्या पायाच्या दासीच बनून जातात. असा हा खरा भक्त आणि असा हा खरा सद्गुरू यांची जोडी जगात सहजासहजी पाहायला भेटत नाही. मग ज्यांच्या आयुष्यात सद्गुरूचा आविर्भाव झालेला नाही त्यांना गुरु नाही का? माझं असं मत आहे, सर्वांना सर्वांचा गुरु स्पेसिफिक असतो आणि सर्वांना सद्गुरू असतो. फक्त एखाद्याचा सद्गुरू त्याच्या आयुष्यात प्रकट होतो आणि एखाद्याचा सद्गुरू त्याला त्याच्या आयुष्यात प्रगट न होता मार्गदर्शन करत राहतो, वाट पाहतो त्याच्या शिष्याची. आणि किती दिवस? अनंत जन्म, अनंत जन्म, कोट्यान कोटी जन्म हे आपले सद्गुरू आपली वाट पाहत बसतात की माझा हा शिष्य रौरव नरकी पडलेला आहे, या अज्ञानातून हा कधी बाहेर येईल आणि याला कधी खरा प्रकाश मी दाखवेल, खऱ्या अंधकारातून खऱ्या प्रकाशाकडे हा कधी जाईल, याची सद्गुरू वाट पाहत असतात. सद्गुरू वाट पाहत असतात, कारण त्यांच्या त्यांचा त्यांच्या शिष्यावर अहेतुकी अहेतुकी निरपेक्ष प्रेम असतं, निर्मळ प्रेम असतं. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो. बंधू पण तोच, सखा पण तोच, बहीण पण तोच, आई पण तोच, बाप पण तोच. असा सद्गुरू, असा सद्गुरू त्याच्या दृष्टीने शिष्य तसा असला पाहिजे. पण दुर्दैवाने एवढी ऑनेस्टी आणि एवढी ट्रान्सपरन्सी आपल्याजवळ नसते, सामान्य माणसाजवळ नसते. गुरु करूच का? आणि गुरु करायची काय गरज आहे? आणि पुस्तकात तर सगळं लिहिलेलं आहे, मग गुरु कशाला करू? आणि गुरु करून काय फायदा? बरं गुरु कोणाला करू? ते जे स्मशानात मंत्रतंत्र करतात ते मला भलते भारी वाटतात, ते असे ताकदवान वाटतात, त्यांना गुरु करू का? मग ते भजन पूजन करायला सांगतात किंवा ते रामकथा करतात, त्यांना गुरु करू का? का ते भविष्य सांगतात, भूत आणि भविष्य सांगतात, त्यांना गुरु करू?
ते कोणीतरी अवलिया बसलेले आहेत, अवधूत बसलेले आहेत, ते कपडे सुद्धा घालत नाही, नग्नच बसलेले आहेत, त्यांना गुरु करू का? असे अनंत विचार, असे अनंत विचार सामान्य लोकांना पडतात. आणि मग ते काय म्हणतात, दोन हात आपला आपला दूरच राहू, मला तर काही समजत नाही. एवढे निर्बुद्ध, एवढे निर्बुद्ध जनता असते आणि ते सारासार विचार करण्यास अक्षम असतात. आणि बिचारे त्यांचे सद्गुरू तिष्ठत असतात, त्यांची वाट पाहत असतात की याची आत्मोन्नती निदान तेवढी तरी व्हावी की माझा आविर्भाव त्याच्या आयुष्यात व्हावा. ते वाट पाहतात की मी कधी माझ्या शिष्याच्या जीवनात माझा आविर्भाव होईल, आणि सतत त्यांचा प्रयत्न असतो. आता शिष्य अज्ञानी आहे, पण गुरु तर ज्ञानी आहे. तो प्रकाशात सगळं बघतो, तो प्रकाशा प्रकाश स्वरूप असल्या कारणाने त्याला सगळं दिसतं. आणि प्रत्येक अज्ञानी अज्ञानी मनुष्याच्या सोबत त्याचा सद्गुरू असतो. हा, तो त्याच्या आयुष्यात, त्या अज्ञानी भक्ताच्या आयुष्यात स्वतःला प्रकट करू शकत नाही. का? कारण याची आत्मोन्नती तेवढी झालेली नाहीये. त्याच्यात अजून तमोगुण आहे, त्याच्यात अजून आळस आहे, त्याच्यात अजून दंभ आहे, त्याच्यात अजून अहंकार आहे, त्याच्यात अजून शंका आहे, त्याच्यात अजून कुशंका आहे. आणि त्यामुळे हे सद्गुरू त्याच्या आयुष्यात स्वतःचा आविर्भाव करत नाहीत. तर मग स्वतःचा आविर्भाव स्वतःचा आविर्भाव ते करण्यास आतुर असतात, पण शिष्य मात्र तयार नसतो. आणि तो शिष्य परिपक्व होईपर्यंत ते वाट पाहतात. मग शिष्याने परिपक्व होण्यासाठी काय केलं पाहिजे? साधना, सेवा, सत्संग केला पाहिजे. जोपर्यंत शिष्य साधना करत नाही, जोपर्यंत शिष्य साधना करत नाही तोपर्यंत तो परिपक्व होऊ शकत नाही, विचारांनी प्रगल्भ होऊ शकत नाही. जोपर्यंत तुम्ही पहिलीत जाऊन अभ्यास करत नाहीत, एक एकाचा शंभर वेळा त्या पाठीवर गिरवत नाहीत, तोपर्यंत तुम्ही पहिलीतून दुसरीत कसे जाणार? साधं सिंपल लॉजिक आहे, साधं सिंपल लॉजिक आहे. ज्या ज्या गुरुजींनी मला एक दोन शिकवलं, अ ब ख ख ग ग ए बी सी डी शिकवलं, ते सुद्धा माझे गुरुच आहेत, ते सुद्धा माझे गुरुच आहेत, सद्गुरू नाहीत. मग हा गुरु आपल्या आयुष्यातला अंधकार दूर करतो, अज्ञानाचा अंधकार दूर करतो, आणि तो आपल्याला क ख ग घ च छ ज झ तो पहिलीत शिकवतो. पहिलीतून दुसरीत गेलं की अ ब क ड, मग गणित शिकवतो, मग लसावी मसावी शिकवतो, मग हळूहळू हळू पुढच्या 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 वर्गात आपण एक एक वर्षांनी जायला लागतो. आणि याच्यासाठी आपल्याला काय लागते? साधना. जर आपण ही साधना केली नाही तर आपल्याला परत गुरुजी काय करतात? रिपीट रिपीट, परत नाही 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 तुझी बुद्धी अजून एवढी वाढलेली नाहीये, तू अजून खालच्याच वर्गात थांब.
हा, आजकाल सगळ्यांना ग्रेस लावून पुढे पाठवतात, ती गोष्ट वेगळी. पण पण जोपर्यंत तुझी आत्मोन्नती होत नाही, जोपर्यंत तुला तेवढं ज्ञान प्राप्त होत नाही, तोपर्यंत तुला पुढच्या वर्गात टाकलं जात नाही. हे सत्य आहे आपल्या भौतिक जीवनात, भौतिक जीवनात. आणि जो आपल्याला काही ना काही शिकवतो, आपली आई आपल्याला खायला शिकवते, प्यायला शिकवते, कसे कपडे घालावे, कशी आंघोळ करावी हे शिकवते, म्हणून आई आपली आद्य गुरु आहे. बाबा आपल्याला बोट धरून चालायला शिकवतात, स्कूलला पाठवतात. स्कूलला जायचा आपल्याला कंटाळा असेल तर प्रसंगी छडी मारून पाठीवर शेमटी हाणून आपल्याला स्कूलला सोडायला येतात. म्हणून बाबा पण आपले गुरु आहेत, आपले पिताश्री पण आपले गुरु आहेत, शाळेतले शिक्षक आपले गुरु आहेत. गु रू, गु म्हणजे अंधकार, आणि हा अंधकार जो आपल्या आयुष्यातून दूर करतो तो आपला गुरु. मग जो आपल्याला दारू प्यायला शिकवतो तो आपला गुरु आहे का? हो, तो पण आपला गुरु आहे. कारण निदान दारू पिली की आपल्या आयुष्यात कसा मस्त प्रकाश झाल्यासारखं वाटतं, आनंद झाल्यासारखं वाटतं. जी व्यक्ती, जो मित्र आपल्याला दारू प्यायला शिकवतो, हा आपल्याजवळ तेवढी बुद्धी नाहीये, आपल्याजवळ तेवढी बुद्धी नाहीये, विवेक नाहीये की दारू पिणं चांगलं आहे की वाईट आहे, पण तात्पुरता का होईना त्या व्यक्तीने माझ्या आयुष्यात आनंद निर्माण केला, माझ्या आयुष्यात प्रकाश निर्माण केला, आणि म्हणून मला तो गुरु वाटतो. मग पुढच्या वेळेस लगेच मी त्याला विचारतो, आज पण बसायचं का? विषय लक्षात आला का तुमच्या? तात्पुरता का होईना ह्या व्यक्तीने त्या दारूच्या माध्यमातून ह्याच्या आयुष्यात प्रकाश पाडला, मग आपण त्याला गुरु मानतो. जो आपल्याला काहीतरी शिकवतो तो झाला आपला गुरु. पण सद्गुरु कुणाला म्हणायचं? तर सद्गुरु ही अशी व्यक्ती असते जी आपल्याला अपरोक्ष प्राप्तीची गॅरंटी देते. अपरोक्ष प्राप्ती म्हणजे काय? आता तुम्हाला, तुम्ही एवढे आत्मोन्नत आहात की तुम्हाला तुमच्या आयुष्याचा उद्देश फक्त बाल बालपणात खेळायचं, तरुणपणात संसार करायचा आणि म्हातारपणात मरून जायचं, एवढा उद्देश नाही. याच्या पलीकडे तुम्ही प्रगल्भ झालेला आहात की तुम्हाला एवढं कळलेलं आहे की the only purpose of man sojourn on this planet earth is to seek God. भगवंताच्या प्राप्तीसाठी मी या जगात आहे हे तुम्हाला कळलेलं आहे. आणि हे कळलेलं आहे. आता इथून पुढे इथून पुढे कसं जायचं हे नुसता शिकवत नाही, नुसता शिकवत नाही. जो छाती ठोकून सांगतो की हो मी तुला परमात्म्याची प्राप्ती करून देईल, त्यालाच सद्गुरू म्हणावा. आणि असे सद्गुरू म्हणजे ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराजांच्या शक्तीच्या रूपाने ही व्यक्ती आज कार्य करते. हे तुम्हाला नीट समजलं पाहिजे. सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज ही हंस हंस दत्तात्रय, अत्री ऋषी, नारायण महाराज, बलभीम महाराज, शांतामाई, बंडोबा महाराज, केरोबा महाराज, सच्चिदानंद स्वामीजी, रंगनाथ महाराज आणि ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींपर्यंत ही जी गुरु परंपरा आहे, या गुरु परंपरेची शक्ती या व्यक्तीमध्ये आहे. आणि म्हणून म्हणून कोणता गुरु करावा, कसा गुरु करावा, ही ह्या ह्या लफड्यात आपल्यासारख्या सामान्य माणसाने पडू नये. ज्या जी व्यक्ती छाती ठोकून सांगेल की मी तुला अपरोक्ष प्राप्तीची गॅरंटी देतो, मी तुला परमात्म्याचं दर्शन घडवून देतो, ती व्यक्ती सद्गुरू असते. आणि जी निरपेक्ष असते, जी निरपेक्षपणे अहेतुकी कृपा करून मला काहीही नको, मला काहीही नको. मग तुम्ही म्हणाल मग काहीही नको तर आपण दक्षिणा कशा करता द्यायची? एक लक्षात घेतलं पाहिजे, ते दक्षिणा कधी मागत नसतात, ते दक्षिणा कधी मागत नसतात. हा आपला हा आपला आपल्याला एवढी आपल्याकडे विवेक बुद्धी पाहिजे की ह्या व्यक्तीने, या व्यक्तीला काही नोकरी नाही, या व्यक्तीला काही अं, शेती नाही, इन्कमचा सोर्स नाही, आणि फक्त फक्त त्यांचं व्यक्तित्व, त्यांचं व्यक्तित्व कशा करता असतं? इतरांच्या कल्याणाकरता असतं. आणि हे ज्ञानदानाचं कार्य करून, हे ज्ञानदानाचं कार्य करून ते या झोपलेल्या समाजाला जागृत करत असतात आणि त्यांचं आयुष्य भगवंताला समर्पित असतं. ते काय म्हणतात? ठेवले अनंते तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधानी, जो प्राप्त है वही पर्याप्त है, या भावात ते स्थित झालेले असतात. मग त्यांच्या ज्या भौतिक गरजा आहेत, ज्या फिजिकल नीड्स आहेत, आजारी पडलं तर त्यांच्या भौतिक गरजा कोण पूर्ण करणार? समाज म्हणून ही आपली जबाबदारी आहे, शिष्य म्हणून ही आपली जबाबदारी आहे की त्यांच्या त्यांचा चरितार्थ, त्यांचा त्यांचा गृह गृहस्थाश्रम तो तर भगवंत करतोच आहे, पण भगवंत आपल्या माध्यमातून, आपल्या प्रेरणेतून त्यांचा संसार फुलवतोय, त्यांचा संसार टिकवतोय. आणि त्यांचा संसार टिकणं हे त्यांच्याकरता महत्वाचं नाहीये, हे आपल्याकरता महत्वाचं आहे, हे या समाजाकरता महत्वाचं आहे. का? कारण त्यांचं एकच व्रत आहे, एकच त्यांचं ध्येय आहे, ते म्हणजे झोपलेल्या समाजाला जागृत करणं. कशाच्या प्रती? कशाच्या प्रती? सत्याच्या प्रती. सत्य काय आहे? सत्य आहे मैं देह नहीं नश्वर नाशी, मैं अलख निरंजन अविनाशी. या सत्याच्या प्रती ते या झोपलेल्या समाजाला जागृत करत असतात. मग कोणी कीर्तनाच्या माध्यमातून करतं, कोणी सहज बोलणे हाची उपदेश, कोणी सहज बोलून समोरच्या च्या आयुष्यात परिवर्तन करतात. पण जे छाती ठोकून सांगतात की मी तुम्हाला अपरोक्ष प्राप्तीचं वचन देतो, गॅरंटी देतो, तुम्ही साधना सेवा सत्संगाच्या मार्गावर चला.
तीच व्यक्ती आपला सद्गुरू बनू शकते, असू शकते. आणि सद्गुरू सद्गुरू सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. ही श्रद्धा आणि थोडीशी सबुरी, श्रद्धा आणि सबुरी, हळूहळू हळू ही गोष्ट आपल्याला समजायला लागते. सबका मालिक एक. गण गण गणात बोते, चराचरात परमेश्वर. ही हा नुसता बोलाचाच भात आणि बोलाचीच कळी नाही, हीच तर खरी साधना आहे. कारण ही साधना एकाएकी कोणाकडून घडत नाही. चराचरात परमेश्वराला बघणं सोपं नाहीये. कोणीतरी आपल्याशी भांडायला आला, कोणीतरी आपला द्वेष करतोय, धडधडीत आपला द्वेष करतोय, कोणीतरी आपला प्रोफेशनल रायवल आहे, प्रोफेशनली रायवल आहे म्हणजे काय, प्रतिस्पर्धा. बघा ना किती अज्ञान असतं. इथं इथं शेजारी आपलं ब्युटी पार्लर आहे, मग इथं टाकू की नको टाकू, तिला काय वाटेल, हिला काय वाटेल, विषय लक्षात आला का? प्रोफेशनल रायव्हलरीच्या ही अजून त्याच्यातच गुंतलेले आहेत. अरे तुझ्यात जे आहे तेच माझ्यात आहे, चराचरात परमेश्वर आहे. हे जे ब्रह्मज्ञान आहे हे यांना कधी समजेल आणि समजल्यानंतर कधी रुचेल, कधी पचेल, कधी हे उन्नत होतील. आणि म्हणून सद्गुरूचा आविर्भाव यांच्या आयुष्यात होत नाही, प्रत्यक्ष होत नाही. मग यांच्या आयुष्यात सद्गुरू नाहीत का? शंभर टक्के आहेत, शंभर टक्के आहेत. ते बिचारे वाट पाहत आहेत की यांनी कधी येतील, यांना कधी हे समजेल. कसं वेड लागलंय जगाला आणि देव म्हणती भलत्याला. ते दगडाच्या मूर्तीमध्ये देव देव पाहतात. तिथं दगडाची मूर्ती काही मागत नाही तुमच्याकडे. दगडाची मूर्ती त्यांना असं वाटतं की दगड आहे. हा श्रद्धा असते, पण पाच रुपयाचे पेढे घ्यायचे आणि त्याच्यातला एकच तुकडा तिथे ठेवायचा. तो काय म्हणत नाही की पाच रुपयाचे अख्खे अख्खे माझ्या पायाशी ठेव बुवा, नाही, एकच तुकडा ठेवायचा, बाकीचा आपण खाऊन घ्यायचा. हा स्वार्थ जोपर्यंत आपल्या अंतःकरणात आहे तोपर्यंत किती वेळा जन्मा यावे आणि किती व्हावे फजित, किती जन्म किती वेळा जन्मा यावे आणि किती वेळा व्हावं फजित. आणि ही फजिती आपली चालूच आहे. एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक एक योनी. मग आता मला मनुष्य जन्म मिळालेला आहे, हा माझा पहिला मनुष्य जन्म आहे का? मुळीच नाही. याच्या आधी मी किती वेळा मनुष्य झालो असेल, लक्षात घ्या, याच्या आधी किती वेळा मी मनुष्य झालो असेल आणि त्याच्या आधी मी किती वेळा कुत्रा झालो असेल, त्याच्या आधी मी किती वेळा घोडा झालो असेल, त्याच्या आधी किती वेळा मी वाघ सिंह झालो असेल, ते परमेश्वराला माहिती. पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम. आणि अशा चौऱ्याऐंशी लक्ष योनी, एक एक योनी कोटी कोटी फेरा फिरत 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 ह्या जन्मात तरी मी मनुष्य आहे.
आणि ह्या जन्मात तरी माझ्या आयुष्यात सद्गुरू आहे आणि म्हणून मी नशीबवान आहे. समजून घ्या, समजून घ्या, ह्या जन्मात मी मनुष्य आहे. माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे हा मानवतेचा धर्म मला समजलेला आहे आणि हा माझ्या सद्गुरूंनी मला समजावून सांगितलेला आहे. सद्गुरूंनी मला अंधकाराकडून प्रकाशाकडे नेलेला आहे आणि म्हणून छाती ठोकून मी सांगतो की आता पुन्हा परतणे नाही. याची देही याची डोळा, जे हवं आहे, ज्याच्यासाठी माझं अस्तित्व आहे ते पूर्णत्वाला गेलेलंच आहे. मग आता हा टाइमपास कशा करता करतोय? आता उरलो उपकारापुरता, आता उरलो उपकारापुरता. जोपर्यंत माझ्या पूर्वजन्मीचे कर्म शिल्लक आहेत तोपर्यंत हे शरीर चालणार. एकदा का ते कर्म सगळे निष्कर्म झालेत की या शरीराची गरज काय? या शरीराची गरज काय आहे? मी तर मुक्त झालेलोच आहे. पण हा या ज्ञानाचा दिवा, या ज्ञानाचा प्रकाश सर्व दूर पसरावा, सर्व दूर पसरावा. माझ्या सद्गुरूंनी जी ज्योत माझ्या अंतःकरणात पेटवली आणि ज्याच्यामुळे माझ्या आयुष्यात ट्रान्सफॉर्मेशन झालं, भौतिक जीवनात समृद्धी मिळाली, मानसिक जीवनात शांतता मिळाली आणि आध्यात्मिक जीवनाचा अखंड आनंद मी उपभोगत आहे, तो सर्वांना प्राप्त व्हावा, तो सर्वांना प्राप्त व्हावा याचसाठी हा केला अट्टहास. आणि म्हणून दररोज जे जे आपणाशी ठावे ते ते सर्वांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन. आपण चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत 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 आलेलो आहे. आणि म्हणून जसं पाणी पाणी जर टाकलं, पाणी जर ओतलं तर पाणी जाईल, वाहतं कुठे? हा? जिथं खोलगट भाग असतो, जिथं खालचा भाग असतो, म्हणजे का पाणी वर जातं? पाणी वर जातं कधीच नाही, ऑटोमॅटिक वर जातं. मग पाण्याला जर वर न्यायचं असेल तर काय लागतं? पाण्याला जर वर जायचं असेल तर काय करायला लागतं? एकतर यंत्र लागतं, यंत्र. मग तो गॅस असेल त्याच्याने वाफ बनवा, किंवा विहिरीतलं पाणी वर काढायचं असेल तर मोटर लागते, किंवा मोठ लागते. मोठ मोठ सुद्धा एक यंत्र आहे, मेकॅनिकल यंत्र आहे ते. तर यंत्र असेल तरच खालचं पाणी वर जाऊ शकतं. Yes or no? आणि तुम्हाला सांगतो अगदी तसंच जर मंत्र असेल तरच खालचं मन वर जाऊ शकतं. जर मंत्र नसेल तर खाल खालचं मन, जे नकारात्मक मन आहे, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद, हे नकारात्मक मन आहे. याचा सामान्यता त्याचा त्याचा बहाव, त्याच त्याचा वाहन कोणत्या बाजूला असतं?
खालच्या दिशेने अधोमुखी. पण सद्गुरू काय करतात? मंत्र देतात आणि या मंत्राने ही अधोमुखी वाहणारी मनाची शक्ती ऊर्ध्वमुखी होते. विषय समजला का तुम्हाला? जसं खाली वाहणाऱ्या पाण्याला जर वर खेचायचं असेल तर जसं यंत्र लागतं, तसं खाली म्हणजे अधोमुखी असलेल्या मनाला ऊर्ध्वमुखी करण्यासाठी मंत्र लागतो आणि हा मंत्र सद्गुरू कडून आपण घेतला पाहिजे. मनाचं त्रय जेव्हा या मनाचं त्रय या मंत्रात होतो, हे मंत्र हा शब्द नाहीये, हा सद्गुरु कृपेची शक्ती त्या मंत्रात आलेली आहे. आणि हा मंत्र आपण सद्गुरूच्या मुखातून आपल्या कानात ग्रहण केला पाहिजे. आणि सद्गुरू ओळखतात कोणाचं अंतःकरण किती शुद्ध आहे, कोणाचं अंतःकरण किती शुद्ध आहे. आणि अशा शुद्ध अंतःकरणात जोपर्यंत शेतकरी, शेतकरी कोणाला म्हणायचं? दगडावर बिया पेरतो तो तो शेतकरी म्हणायचा. शेतकरी शेतकरी खरा शेतकरी कोणाला म्हणायचं? जो सुपीक जमीन पाहून बीजारोपण करतो. असा असा हा माझा सद्गुरू, असा माझा हा सद्गुरू सुपीक जमीन म्हणजे शुद्ध अंतःकरण बघून ते मंत्ररूपी बीजाची प्रेरणा पेरणी करतो आणि त्याला शांतीची आणि आनंदाची फळं लागतात. आणि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नाही. मी प्रत्यक्ष तुमच्या समोर आहे. जर तुम्हाला माझ्याकडे बघून मी समृद्ध वाटत असेल, जर मी शांतता शांततेने युक्त वाटत असेल आणि जर माझ्या आयुष्यात आनंद आहे असं तुम्हाला वाटत असेल तर हे श्रेय माझं नाही, हे श्रेय आहे, हा पुरुषार्थ आहे माझ्या सद्गुरूचा. माझ्या सद्गुरूने माझ्या आयुष्यात एवढं सगळं आणलं, मला दिलं आणि माझं जीवन कृतार्थ झालं आणि इमारत फळाला आली. असा एक तुकाराम महाराजांचा अभंग आहे की इमारत फळाला आली म्हणजे माझं आयुष्य, माझे चारही पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष पूर्ण केले कोणी? माझ्या सद्गुरूने. सद्गुरू सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. आणि असा हा सद्गुरू, गुरु गोविंद दोनों खडे, गुरु गोविंद दोनों खडे, किन के लागो पाय, किन के लागो पाय. गुरु गोविंद दोनों खड़े, गुरु गोविंद दोनों खड़े, किन के लागो पाय. बलिहारी गुरु आपने, बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बता, गोविंद दियो बता, गुरु गोविंद दोनों खडे, गुरु गोविंद दोनों खडे, कीन के लागो पाव, कीन के लागो पाव. असे हे सद्गुरू, असे हे सद्गुरू आपल्या आयुष्यात ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणू शकतात. फक्त आपली श्रद्धा तशी पाहिजे आणि आपल्या जवळ साधना करण्याचा पुरुषार्थ पाहिजे आणि सबुरी. जेव्हा बीजारोपण केलं जातं तेव्हा त्या झाडाला भक्तीचं भक्तीचं पाणी घातलं गेलं पाहिजे, सद्विचार आणि सत्संगाचं खत घातलं गेलं पाहिजे. तेव्हा हे हे सुपीक जमीन जमिनीत पेरलेलं हे पीक तरारून उठतं आणि त्याला शांतीची आणि आनंदाची फळं लागतात. आणि ही शांतीची आणि आनंदाची फळं नुसती त्याच्यापुरती मर्यादित न राहतात. ते झाड स्वतः खातं का ते फळ? कोणता कोणता पेरू पेरूचं झाड स्वतःच पेरू खातो? नाही. हे शांतीचे आणि आनंदाचे फळ इतरांसाठी असतात, जनकल्याणासाठी असतात. आणि विश्वशांतीचं जे लक्ष आहे, विश्वशांतीचं जे टार्गेट आहे, आत्मोन्नतीकडून विश्वशांतीकडे असे आपले सद्गुरू हळू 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 आपल्याला नेतात. फक्त आपण इमानदारीने साधना, सेवा आणि सत्संगाच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पतन झालं तरी पतित होऊन न राहता, कालचा दिवस मला नाही जमलं साधना करायला, कालचा जमलं नाही जमलं मला सेवा करायला, काल माझ्याकडनं त्या समोरच्याने चांगली भारी गाडी घेतली ना, माझ्या पोटात दुखलं, ठीक आहे ना, कबूल करा ना तुमच्या स्वतःच्या स्वतःच्या अंतःकरणात. मी काल त्या तिने भारी साडी घातलेली होती ना, मला तिच्याविषयी जरा ईर्ष्या वाटली बरं का. बोलायचं काहीच नाही, स्वतःच्या अंतःकरणात स्वतःच्या मनाला विचारायचं. काल माझी सासू सहज सांगायला गेली, माझ्या सासूला मी टोमणा हाणला बरं का, सहज. ज्याचं त्याचं आत्मपरीक्षण आपण स्वतःच करायचं. काल माझ्या ननंदीचा फोन आला, ती येणार होती, तिला मी सांगितलं नाही नाही आम्ही या रविवारी घरी नाही येत. मी खोटं बोलली बरं का. हे आपण स्वतःच आपलं आपलं आत्मपरीक्षण करायचं आणि आज चूक घडली ना, स्वतःला सांगायचं उद्या नाही करणार, कारण एका दिवसात हे घडत नाही. सतत अभ्यास लागतो याला, सतत अभ्यास लागतो. आणि कोण जज करतंय? कोणीही नाही. तुम्ही स्वतःच तुमचे जज आहात. तुम्ही स्वतःच तुमचं आत्मपरीक्षण करा, तुम्हाला स्वतःच कळतं. तुमचा विवेक बुद्धी तुम्हाला सांगतंय की अरे हे चुकलं बरं का. आणि जिथं चुकलं ना, स्वतःच स्वतःचे कान धरायचे, स्वतःच आपली माफी मागायची आणि याच्या पुढे मी करणार नाही असं स्वतःच स्वतःला सांगायचं काम काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद. मग याचा वापर कधीच करायचा नाही का? हो, याचा वापर केल्याशिवाय तुमचं जीवन चालू शकत नाही. लक्षात घ्या, काम आवश्यक आहे, क्रोध आवश्यक आहे, ईर्ष्या आवश्यक आहे, पण नीतीने आणि धर्माने. जर का तुम्ही त्याचा वापर अनीती आणि अधर्माने केला तर सपशेल बुडालात आणि मग मग तुम्हाला कोणीही तारू शकत नाही. तुम्ही स्वतःच, you are the creator of your own destiny and you can create whatever you want to create. तुम्हाला काय हवं आहे, जे तुम्हाला बनायचं आहे, जे तुम्हाला बनायचं आहे आयुष्यात ते तुम्ही व्हिज्युअलाइज करा आणि जे तुम्ही व्हिज्युअलाइज कराल तेच मटेरियलाइज होईल. हे वचन आहे माझ्या सद्गुरू परंपरेचं. तुमच्या जवळ हा पुरुषार्थ यावा, तुमच्या जवळ ती आत्मशोधक बुद्धी तुम्हाला प्राप्त व्हावी. तुम्ही स्वतःच आत्मपरीक्षण करून स्वतःच चैतन्याच्या मार्गावर निष्ठेने चालण्याची स्वतःची स्वतःची शपथ घ्यावी. या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव.